नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
आपणास सांगण्यास आनंद होतो की आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब व युवा सांसद माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व येथे स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब व स्थानिक नगरसेविका नमिता मयुर पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून आज आपल्या या बल्याणी प्रभागासाठी 1 करोड 60 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून आता या थोड्या वेळापूर्वीच त्याचं भूमिपूजन करण्यात आले. त्याच्यामध्ये प्रत्येक घटकासाठी हा निधी उपलब्ध करून दिला. उंबरणी बौद्धवाडा असो, या बौद्धवाड्यामध्ये भरपूर समस्या होत्या, त्या मार्गी लावण्यासाठी तिथे 50 लक्ष निधी उपलब्ध करून घेतला. तसेच बल्याणी आदिवासी पाडा आहे, जिथे पिढ्यानुपिढी आदिवासी समाजाचे लोक राहतात, परंतु आत्तापर्यंत तिथे कोणत्याही प्रकारची विकास कामे झाली नव्हती. तेव्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, तेथील रस्ते मार्गी लावण्यासाठी तिथे 35 लक्ष निधी उपलब्ध करून घेतला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर आहे, इथे मोठ्या संख्येने सर्व समाजाचे लोक राहत असतात, परंतु त्या समाजातील लोकांना चालण्यासाठी व्यवस्थित रस्ते नव्हते, छोटे गटारे नव्हते. ती समस्या त्यांची निदर्शनास आल्यानुसार या परिसरामध्ये प्रशासनाकडून 75 लक्ष निधी.